दादा एवढा विकास करणारा नेता आहे आणि कुठेतरी त्यांना खाली बघायची वेळ येते. त्यानंतर दादानी कुठल्या तोंडाने बोलावं?
ठीक आहे, थोडेसे व्यक्ती असल्यामुळे कामाच्या माणसाला थोडी निराशा येते की एवढे दिवस कष्ट करून पण कधी कधी एखादा मिठाचा मिठाचा खडा लागतो.
jay pawar वगैरे काय ते वेगळं त्यांचा मुलगाच आहे, पण अजून एक दहा पाच वर्ष तरी पुढची दादा पाहिजे.
अजित पवारांनी काहीशी खंत व्यक्त केलेली आहे, ती म्हणजे बारामतीचा एवढा विकास केला असताना देखील लोकसभेमध्ये अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना पराभव स्वीकारावा लागलेला आहे आणि तीच खंत अजित पवारांनी आज व्यक्त केलेली आहे. आणि त्यामुळं येत्या निवडणुकीमध्ये अर्थात विधानसभा निवडणुकीमध्ये उभा राहायचं की नाही असा प्रश्न जो आहे तो अजित पवारांनी उभा केलेला होता. या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी काही बारामतीतले पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, आज दादांनी जी खंत व्यक्त केली आहे की लोकसभेला एवढा विकास करून लोकसभेला पराभव स्वीकारावा लागलाय, विधानसभेला उभा राहायचं का नाही असा प्रश्नचिन्ह जे आहे ते अजितदादांच्या मनात घोळत आहे.
खरं आहे, वास्तविक पाहता दादांनी तशा प्रकारचे आज खंत व्यक्त केली. गेल्या पस्तीस वर्षामध्ये दादांनी ह्या तालुक्यात शहराचा सर्वांगाने विकास त्या ठिकाणी तिथं केलेला आहे आणि गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय भावनिकचं वातावरण असेल किंवा अन्य काय कारण असतात त्याच्यामुळे थोडंसं मतदानामध्ये आम्हाला कमी मतदान त्या ठिकाणी तिथं झालं आणि तीच खंत आदरणीय दादांच्या मनामध्ये आहे. परंतु आत्ताच्या परिस्थितीत आपण बघितलं तर सगळ्या जनतेचा पाठिंबा हे आदरणीय दादांना त्या ठिकाणी तिथं आहे आणि दादांनी ह्या ठिकाणी उभं राहावं आणि दादांनी ह्या बारामती तालुक्याचा जो निरंतर अशा प्रकारचा विकास केलेला आहे तो अधिकचा विकास त्या ठिकाणी तिथं करावं असं ह्या सामान्य मतदारांची कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी तिथं भूमिका आहे. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये जरी दादा तसे म्हटले असले तरी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या विनंतीला दादा मान देतील, मतदारांच्या विनंतीला मान देतील आणि ह्या बारामतीचं खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी तिथं प्रतिनिधित्व करतील आणि पुन्हा एकदा बारामतीचा विकास करण्यासाठी त्या ठिकाणी तिथं प्रयत्न करतील.
एवढा विकास करून देखील हे मताधिक्य घटलेलं आहे. तुम्ही काय सांगाल, आज दादांनी जे वक्तव्य केलंय ते कशा पद्धतीने केलेलं आहे, काय वाटतंय तुम्हाला? कारण ज्या पद्धतीची लोकसभेमध्ये चर्चा सुरू होती की सुनेत्रा वहिनी लोकसभेला आणि विधानसभेला अजितदादा, पण तसं घडलं नाही, काय वाटतं?
नाही, लोकसभेचा विषय जर बघितला आपण तर त्याला अनेक वेगवेगळे विषय होते, त्याच्यामुळे भाजप विरोधी लाट होती, त्यानंतर भावनिकता ह्या तालुक्यामध्ये केली गेली, ह्या गोष्टीमुळे लोकसभेला पराभव झाला आमचा. पण त्याच्यामुळे दादा निश्चित नाराज आहेत. परंतु आता दादांचा स्वभाव असा आहे की दादा भूतकाळात जास्त विचार न करता भविष्याचा आणि वर्तमानाचा विचार करणारे नेते आहेत. चौऱ्याऐंशी सालापासून ह्या जनतेने चौऱ्याऐंशी साल चौऱ्याऐंशी सालापासून ह्या जनतेने त्यांच्यावर प्रचंड प्रेम केलेलं आहे आणि मला वाटते की दादांचं जे आज नेतृत्व मोठं करण्यात बारामतीकरांचाच हात मोठा आहे आणि दादा ते वेळोवेळी मान्य करतात. ठीक आहे, थोडेसे व्यक्ती असल्यामुळे कामाच्या माणसाला थोडी निराशा येते की एवढे दिवस कष्ट करून पण कधी कधी एखादा मिठाचा मिठाचा खडा लागतो.
परंतु गेली सात टर्म आमचे आमदार म्हणून त्यांनी खूप चांगल्या प्रकारे राज्यामध्ये, देशामध्ये काम केलेले आहे. आज आमचे ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांना राज्यात फिरावं लागणार आहेत. सोबत चव्वेचाळीस पेक्षा जास्त आमदार आहेत, साठ जागा लढवायच्या आहेत. आणि नक्कीच आमचा बारामतीकरांचा प्रेमाचा जो रेटा आहे आणि जो आमचा हक्क आहे त्या हक्काला कुठेही बाधा न पोचवता दादाच आमच्या विधानसभेला उमेदवार असतील, यात काही शंका नाही.
दादांनी गेल्या दोन सभामध्ये असं म्हटलेलं आहे की गेली पस्तीस वर्ष काम करतोय, पण कुठेतरी एक मनात नाराजी दादांच्या व्यक्त होते.
साहजिक आहे, नेत्यांनी नाराजी स- स- घेणं एक साहजिक आहे, कारण आदरणीय दादांनी बारामतीकरांसाठी खूप काही सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. विकासाच्या माध्यमातून आज बारामती कुठं गेली ही आपण महाराष्ट्र बघतोय आणि विकास करत असताना कुठंतरी अ, खंत असणं ही अ, साहजिक आहे, कारण दादा एवढा विकास करणारा नेता आहे आणि कुठेतरी त्यांना खाली बघायची वेळ येते. त्यानंतर दादांनी कुठल्या तोंडाने बोलावं ही त्यांची एक सद्भावना आहे आणि म्हणून दादांनी नाराज होणं ही साहजिक गोष्ट असल्या कारणाने, परंतु विकासाच्या माध्यमातून पुढे जर जाणार जायचं असेल किंवा सुरक्षिततेच्या माध्यमातून बारामतीला पुढे जायचं असेल तर आदरणीय दादांना इथं आपण अ, उमेदवारी अ, त्यांनी घेणं काळाची गरज आहे. कारण कार्यकर्त्यांनी त्यांनी जर नाही उमेदवारी घेतली तर दादापाशी सर्वसामान्य कार्यकर्ता किंवा आम्ही सगळी बारामतीतली अ, जनता दादांना विनंती करू की दादा आता झाल्या गेल्या गोष्टी तुम्ही थोडंसं बाजूला ठेवा आणि एक आग्रह आमचा आहे की तुम्ही ह्या वेळेस तुम्ही उभा राहा, कारण गेल्या वेळेस जी लोकसभेला सहानुभूती जी समोर होती ती सहानुभूती आता त्यांच्याकडे राहिलेली नाही, तर आता सहानुभूती आदरणीय अजितदादा यांच्याकडेच आहे आणि त्या सहानुभूतीच्या जोरावर उद्या येणाऱ्या विधानसभेला दादा प्रचंड अशा मताने निवडून येतील याच्या तीळ मात्र शंका नाही, ही मी आम्ही तुम्हाला ठामपणे सांगू इच्छितो.
दादांनी खंत व्यक्त केल्यानंतर बऱ्याच कार्यकर्त्यांनी त्यांना उमेदवारी घ्या असं म्हटलेलं होतं. काय वाटतंय, अजितदादांनी बारामती लोकसभा मतदारसंघासाठी किती काम केले आणि त्यांची उमेदवारी किती महत्वाची?
अजितदादांनी बारामती मतदारसंघासाठी कोट्यवधी रुपयाचा निधी आणून विकास कामं केलेली आहेत. त्याचबरोबर कामं चालू आहेत, हे त्रिवार सत्य आहे. बाकीच्या शेजारी तालुक्यापेक्षा बारामती तालुक्यात आणि तिथेच जास्त विकास झालेला आहे. बारामतीच्या विकासाच्या दृष्टीनं आणि असाच विकास चालू राहण्यासाठी अजितदादांनी उमेदवारी घेऊन पुढील निवडणुकीसाठी सामोरं जावं घेऊ आणि प्रचंड मतांनी दादा विजयी होतील यात कुठल्याही कार्यकर्त्याची मात्र शंका नाही.
तुमचं काय मत आहे? कारण आता युवा वर्गाची चर्चा सुरू आहे, एकीकडं अजितदादांचे पुतणे yugendra pawar उमेदवारी लढणार आहेत अशी चर्चा आहे, दादांच्या वतीनं जय पवारांची अर्थात दादांचे चिरंजीव त्यांची चर्चा आहे. काय वाटतंय, युगेंद्र तर लढणार आहे असं फिक्स दिसतंय, दादांनी उमेदवारी घ्यावी का जयला उमेदवारी द्यावी, तुम्हाला काय वाटतं?
दादांनी उमेदवारी घेतली पाहिजे. आणि जयदादांचं सुद्धा तसंच म्हणणं आहे की उद्याच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अजितदादांनीच निवडणुकीला उभं राहिलं पाहिजे. दादा नसतील तर ह्या तालुक्याचा संपूर्णपणे विकास थांबेल आणि दादांनी केलेला विकास बारामतीला सर्वश्रुत आहे.
जरी कालच्या निवडणुकीमध्ये काय यश अपयश जरी आलं असेल तर उद्याच्या इलेक्शनमध्ये हेच कार्यकर्ते दादांना फार मोठ्या फरकाने निवडून दिल्याशिवाय राहणार नाही.
तुमचं काय मत आहे, सध्या yugendra pawar यांच्या विरोधात jay pawar का अजितदादा, काय मत आहे? आणि दादांनी आता एक दोन वेळा खंत व्यक्त केलेली आहे की जो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मिठाचा खडा लागलाय तो पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लागण्याची शक्यता दादांना वाटते आणि त्यामुळे कुठेतरी उमेदवार बदलायची हालचाली विरोधकांकडून सुरू आहे.
नाही नाही अं, तसं नाही काय, ती लोकांच्यातली चर्चा आहे. पण दादांनी लोकांच्या मध्ये असं मधल्या काळात लोकसभेत बोललं की बाबा मी लोकसभेला माझं सीट जर घरातलं पडलं तर मी थोडं जरा बाजूला राहील, असं एक थोडा नेरेटिव्ह लोकांनी पसरलं, विरोधी लोकांनी. पण ऍक्च्युली खरं तर सामान्य माणसाची, आमच्या जिरायत भागातली सगळ्या लोकांची मागणी आहे की दादाच विधानसभेला पाहिजे. jay pawar वगैरे काय ते वेगळं त्यांचा मुलगाच आहे, पण अजून एक दहा पाच वर्ष तरी पुढची दादा पाहिजे, असे एक सर्वसामान्य आमच्या जिरायत भागाच्या वतीने करण भाई आमचे सगळे चेअरमन असतील, सगळे जे आमचे नारायणराव असतील, सगळ्यांच्याच वतीनं आमची सगळ्यांची मागणी की अजितदादाच विधानसभेला पाहिजे आणि असं काही गैरसमज नाही.
तुम्हाला काय वाटतंय, एकंदर हा जो ट्रेंड सुरू आहे, विधानसभा निवडणूक दादांनी लढवू नये असा एक विरोधकांचा डाव दिसतोय?
अं, नक्कीच आता हे शेवटी राजकारण आहे, पण मला वाटते दादा एक सक्षम आणि कणखर नेतृत्व आहे. विरोधकांनी किती काय बोलले तरी प्रत्युत्तर न देता त्यांना आपला निर्णय क्षमता स्वतःची आहे आणि ते कार्यकर्त्यांच्या जीवावर आणि कार्यकर्त्यांचा ऐकून निर्णय घेणारे नेते आहेत. आणि मला नाही वाटत की ह्यात विरोधक जरी राजकारण जरी केलं त्यांनी तरी दादा अशा कुठल्याही राजकारणाला बळी पडतील आणि दादाच चांगल्या मताने ही निवडणूक लढतील आणि विजयी होतील.
चांगल्या मतांनी म्हणजे किती मताधिक्य असेल?
बघा, आजपर्यंत आपण दादांचं जर बघितलंय, पंच्याण्णवची टर्म बघितली, त्यानंतर दोन हजार एक नव्याण्णव ला दादा लढले, चार ला लढले, त्यानंतर दादा नऊ ला लढले, चौदा लढले, एकोणीस ला, आजपर्यंत चढता आलेख आहे त्यांचा आणि त्या पद्धतीनेच त्यावेळेस सुद्धा चढताच आलेख राहील आणि चांगलं मागच्या वेळेसपेक्षा चांगली प्रगती आणि चांगलं लीड ही जनता दादांना देणार.
निश्चितपणे अजितदादा जे आहेत ते जवळपास चढता आलेख आहे त्यांच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आणि गेल्या निवडणुकीच्या तुलनेत एक लाख पासष्ट हजारापेक्षा ajit pawar जास्त जास्तीच्या मतांनी विजय होतील असा विश्वास कार्यकर्ते व्यक्त करतात. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.